क्यू आजच्या वयाचे गुणोत्तर 7:3 आहे. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय येत आहे? 2:1 येत आहे. तर पीचे आजचे वय किती? तर असा प्रश्नाची मांडणी सगळ्यात अगोदर शिका की मला काय करायचं आहे, दोन घटक दिले पी आणि क्यू, त्यांना मी असं लिहिलं पी आणि क्यू. पुन्हा दोन घटक शोधले मी आज शोधलं आणि 4 वर्षानंतर हे दोन शब्द शोधले. ठीक आहे, मग काय करायची मांडणी करताना मी आज नावाचा शब्द इथे लिहिणार आणि 4 वर्षानंतर म्हणजे पुढे असणार, 4 वर्षानंतर हा शब्द पुढे लिहिणार. ठीक आहे, अशी मांडणी करणार. आता पहिल्यांदा पाहायचं आजचं गुणोत्तर काय झालं, पीचं 7 क्यूचं 3 म्हणजे 7x आणि 3x, एवढं कळलं?
हो सर.
पुन्हा त्यांनी काय दिलं, किती वर्षानंतर म्हणत आहे ते 4 वर्षानंतर, म्हणजे याच्यामध्ये ऍडिशन करायचं प्लस 4चं, तर 7x मध्ये 4 टाकले, पुन्हा 3x मध्ये 4 टाकले, बरोबर आहे. काय काय झालं, 4 वर्षानंतर म्हणलं, नंतर म्हणलं म्हणून पुढे 4 टाकले. कळलं समीकरण? आता त्यांनी सांगितलं 4 वर्षानंतर त्याच्या वयाचं गुणोत्तर किती आलं, इथलं गुणोत्तर किती आलं, तर गुणोत्तर कसं कसं लिहायचं, तर गुणोत्तर काय आलेलं बाळांनो, 2:1, 2:1 हे गुणोत्तर आलं. आता समीकरण काय आपल्याला 4 वर्षानंतरचं गुणोत्तर दिलेलं आहे, 4 वर्ष याच्यावरून त्याच्यावरून पी ची किंमत ठरवायची. आता बघा 7x अधिक 4 भागिले 3x अधिक 4, हे भागिले हे बरोबर हे भागिले हे. आता गुणाकार तिरपा करायचा, या एक न या अख्ख्या बॉक्सला गुणायचं आणि या दोन न या ब्रॅकेटला गुणायचं. बघा आता 1 गुणिला 7x अधिक 4 बरोबर हे 2 आणि हा ब्रॅकेट इकडे ठेवायचा 3x अधिक 4. आता बघा एक न कोणत्या याला गुणलं तर तीच राहणार आहे, 7x अधिक 4 जशाला तसे होणार आहे. ठीक आहे, पुन्हा बेत्रिक 6x बेचोक 8, लक्षात आलं.
6.
आता 7x मधून 6x गेले बाळांनो, पहा जरा असं किंवा मांडतो आता 7x वजा 6x बरोबर 8 वजा 4, 8 वजा 4, 7x मधून 6x गेले किती राहिले रे, x राहिला, 8 मधून 4 गेले किती राहिले, x ची किंमत 4 आली.
4.
आता त्यांनी विचारलं आजचं वय पी च विचारलं, पी आज मध्ये कुठं आहे, पी आज मध्ये इथं आहे, इथं आहे पी आज मध्ये, तर पी बरोबर 7x, तर x ची व्हॅल्यू काय आली रे,
4.
4, 7 चौक 28, 7 चौक 28. अशा पद्धतीने आपल्याला नाही का समीकरण काढावं लागतं. कळलं सगळं?
हो सर.
ओके, आणखी दुसरं बघा सबक.
हा प्रश्न 2021 मध्ये टेक्निकल असिस्टंटच्या ह्याच्यात आलेला प्रश्न आहे, स्पर्धा परीक्षेच्या ह्याच्यात. बघा थोडस काय आहे ते. ठीक आहे बाळांनो, ए लक्ष द्या, मेन परीक्षेचा आहे तो प्रश्न, टेक्निकल असिस्टंट. आता नेहा आणि रेखा दोघी दिलेले आहेत, ठीक आहे, 8 वर्षापूर्वी. तर एक पूर्वी शब्द शोधायचा, नंतर आज नावाचा शब्द शोधायचा. बस आज आणि पूर्वी एवढंच आहे. पूर्वी म्हणल्याच्या नंतर पाठीमागं आलं, ठीक आहे. आज म्हणल्याच्या नंतर इथं आलेला आहे. दोन व्यक्ती आहेत, कोण कोण? नेहा आणि रेखा. नेहा इथं लिहायची, रेखा इथं लिहायची आहे, ठीक आहे. समीकरण मांडणी कशी करायची पहा. काय सांगितलं? नेहा आणि रेखा यांच्या वयाचे गुणोत्तर 2:5, 8 वर्षापूर्वीच दिलेलं आहे, 8 वर्षापूर्वी. आणि आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती? आजचं अगोदर आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर 1x आणि 2x असं आहे आजचं. तर पूर्वी म्हणल्याच्या नंतर मी काय म्हणलं होतं? वजा करायचं. पूर्वी म्हणल्यावर पाठीमागं जायचं. 5 वर्षापूर्वी म्हणत आहे मी, 5 वर्षापूर्वी म्हणजे पाठीमागं -5, 8 वर्षापूर्वी म्हणजे -8. तर आता मी काय म्हणत आहे, किती वर्षापूर्वी इथं सांगितलं त्यांनी? 8 वर्षापूर्वी. 8 वर्षापूर्वी म्हणजे अरे एक्स मधून काय करावं लागेल? 8 वजा करावं लागतील. इथं 2x मधून काय करावं लागेल? 8 वजा करावं लागतील, बरोबर आहे. तर त्यांचे आजचे गुणोत्तर 8 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती? आता गुणोत्तर दिलं ते कुठलं दिलं पहा, बारकाईने लक्ष द्या. याचं 8 वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलं बाळांनो तुम्हाला. तुम्हाला गुणोत्तर जे दिलं ना, जे गुणोत्तर दिलं ते याच्या संबंधित दिलेलं आहे. मग काय करायचं? एक्स भागिले 8 घ्यायचं आणि 2x वजा 8 घ्यायचं. आणि गुणोत्तर काय दिलं रे? 8 वर्षापूर्वीचं गुणोत्तर काय दिलं?
2 5.
म्हणजे 2 भागिले 5 असं.
5.
आजचं नाही दिलं गुणोत्तर त्यांनी, 8 वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलं आणि ते गुणोत्तर असं लिहायचं असते. आता पहा काय करायचं, तिरपा गुणाकार, 5 ने एक्स ला गुणलं काय?
5
5x वजा 8 पंच 40 बरोबर 2 न 2 ला गुणलं बे दोन्ही एक्स वजा बे आठी 16.
40. 4. 16.
एक्स वाल्या टर्म इकडे घ्या सारख्या वाल्या, 5x मधून 4x गेले आणि हे मायनस वाला 40 इकडे गेला तर प्लस झाला आणि हे मायनस 16 अशाला असे.
X.
आता 5x मधून 4x गेले, x आलेले आहे, 40 मधून 16 गेले, 10तून 6 गेले, 4 राहिले, पुन्हा इथे किती झाले 2, पुन्हा 4 मधून 2 गेले 2. x ची व्हॅल्यू काय आली?
24.
24 आली. आता त्यांनी नेहाचं आजचं वय विचारलं, नेहा कुठे गेली? वरची आहे, आज इथं आहे. तर नेहा बरोबर 1 गुणिला x समजा. तर नेहाचं वय काय दिलं रे? x काय आलं आपलं? 24, 24 एक 24, म्हणजे नेहाचं आजचं वय किती आहे?
24. 24.
24.
कळालं? लक्षात येत आहे का? फक्त तुम्हाला समीकरणाची मांडणी जी असते की मला जर कुठं समजा नंतर म्हटलं की ऍडिशन करायचं कळलं पाहिजे. लक्षात येत आहे? आणि पूर्वी म्हटलं की वजा करायचं सांगितलं आहे. आणि मग होतं काय बाळांनो, कधी कधी गुणोत्तर देत असताना जर आजचं गुणोत्तर दिलं तर याला यानं भागून नाही का ते गुणोत्तर द्यायचं. असं जर 8 वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलं याला याला भागून नाही का जे गुणोत्तर दिलेलं आहे ते लिहायचं. किंवा तुम्हाला असं कधी कदाचित असंही होऊ शकते कधी कधी की 8 वर्षानंतरचं गुणोत्तर म्हणजे एक्स मध्ये 8 टाकायचे, 2x मध्ये 8 टाकायचे, मायनस नाही प्लस पुढे नंतर, तर मग 8 वर्षानंतरचं गुणोत्तर 2:5 असंही येऊ शकतं. तर तुम्ही डोक्यात फक्त एवढंच ठेवायचं, ते पूर्वीचं गुणोत्तर आहे, आजचं गुणोत्तर आहे की नंतरचं गुणोत्तर आहे, त्याच्याबरोबर असं नाही का समीकरण लिहायचं. जर आजचं लिहिलं तर तुम्ही काय लिहिलं असतं, एक्स भागीला 2x बरोबर 2 डिवायडेड बाय 5 असं लिहिलं असतं. 8 वर्षापूर्वीचं काय लिहिलं, x minus 8 divided by 2x minus 8 बरोबर 2:5 हे समीकरण लिहिलं. जर 8 वर्षानंतरचं जर गुणोत्तर असतं तर तुम्ही काय लिहिलं असतं, याच्यामध्ये 8 टाकले असते, काय झालं असतं, एक्स अधिक 8 आणि 2x अधिक 8 आणि त्याचं गुणोत्तर तुम्ही काय लिहिलं 2:5 असं समीकरण झालं असतं. मग तिरपा गुणाकार झाला असता. फक्त तुम्ही जेव्हा समीकरण बनवता तो जो गुणोत्तराचा रेशो दिलेला आहे, गुणोत्तर समजा, तो गुणोत्तर आजचा आहे, पूर्वीचा आहे की नंतरचा आहे हे फक्त लक्षात ठेवा. मग समीकरण तिरपा गुणाकार तुम्हाला सहज जमतो. लक्षात येतंय? आणखीन एक गणित बघा त्याच्यासारखं आहे का. आता हा प्रश्न पहा 2021 आणि 2022 पहा, कधी कधी प्रश्न कसे रिपीट होतात. 23 हा प्रश्न जो आला गट ब च्या पूर्व परीक्षेला 2021 मध्ये आला आणि ब आणि क मध्ये 2023 मध्ये पण आला स्पर्धा परीक्षेत. आपला जो झाला की नाही वयवारीचा धडा, त्याच्यामध्ये अशाच पद्धतीचं समीकरण दिलेलं आहे. पहा काय, 3 व्यक्तीच्या आजच्या वयाची बेरीज व 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर, बरोबर आहे. आता त्यांनी नाही का काय केलं, आज नावाचा शब्द शोधा, आज सापडला आपल्याला, 7 वर्षापूर्वीचा एक शब्द सापडला. 3 व्यक्ती आहेत आणि 3 व्यक्तीच्या याचं गुणोत्तर कधीच दिलं, 7 वर्षापूर्वीचं गुणोत्तर. आता मी समीकरण मांडताना काय लिहित असतो, समजा ए बी आणि सी 3 व्यक्ती आहेत, कोण कोण, ए बी C, ठीक आहे.
C.
आता 7 वर्षापूर्वी म्हणजे 7 वर्षापूर्वी इथं आलं आणि मग आज इथं आलं, ठीक आहे.
7 वर्षापूर्वी. आता तिघाच्या वयाची आजच्या वयाची बेरीज किती आहे? त्यांच्या आजच्या वयाची बेरीज काय दिलेली आहे त्यांनी? आजच्या वयाची बेरीज जी दिलेली आहे, सगळ्या वयाची बेरीज ती किती दिलेली रे?
72.
72 लिहिलेली आहे बेरीज. काय दिलेली आहे त्यांची बेरीज?
72.
72 दिलेली आहे तिघाच्या वयाची बेरीज. आणि त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय दिलेलं आहे?
4.
7 वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलेलं आहे. आता समजा 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय असेल, समजा आपण हे 4x, 6x आणि 7x. आणि 7 वर्षापूर्वी, 7 वर्षापूर्वी म्हणजे 3 आजच्या वयाचे, हा तर 7 वर्षापूर्वी, तर आज होण्यासाठी काय करावं लागेल? याच्यात 7 वर्ष टाकावं लागेल की नाही?
हो सर.
मग 4x अधिक 7, इथं 6x अधिक 7, इथं 7x अधिक 7.
7. 7. 7.
आणि यांची बेरीज काय आली?
72.
72 आली. समीकरण सोडून घेऊ अगोदर, x ची व्हॅल्यू काढू आपण. ठीक आहे, 4x अधिक 7 म्हणजे काय करायचं आहे आपल्याला? A अधिक B अधिक C बरोबर याची बेरीज आली 72. A चं काय दिलं रे बाळांनो इथं आजचं?
4.
4x अधिक 7.
4x plus 7.
B चं काय दिलं?
6x plus 7.
हा, आणि C चं काय दिलं?
7x plus 7.
बरोबर 72. एवढं कळलं.
72.
x वाल्या टर्म एका जागी घेऊया. 4x आणि 6x 10x, 10x आणि 7x किती झाल्या?
17. 17.
17x. 7 आणि 7 आणि 7 3 21 झालं, बरोबर 72.
14. 21.
आता बघा 17x बरोबर इथं 72 वजा प्लस वाले इकडे गेल्यावर मायनस झाले, किती झाले? दोनातून एक गेला एक राहिला, 7 51 झाले. आणि x बरोबर जर पाहिलं तर 51 भागीला 17, 17 त्रिक 51. x ची व्हॅल्यू काय आली? 3.
3.
आता त्यांनी काय विचारलं रे? त्यांचे आजचे वय काय म्हणले? त्यांचे आजचे वय काय विचारलं, बरोबर आहे. आता त्यांचे आजचे वय काय म्हणले, याच्यानंतर ए चं वय घ्या अगोदर. ए बरोबर बाळांनो काय दिलं रे? 4x अधिक 7.
7.
x च्या जागी x ची व्हॅल्यू काय आली माय?
7. 3.
17 त्रिक 51, 3 7 4 7 28, 28 आणि 7 किती वेळ आले रे?
3. 3. 28.
8 15
34. 35. 35.
35 वेळ आली, बरोबर आहे. 35 कोणत्यात आहे? त्यांचे आजचे वय काय? ठीक आहे, पुन्हा नाही का 4 4 त्रिक 12, 4 त्रिक 12 झाले ना, सॉरी इथं थोडस चुकलं. 4 त्रिक 12, 12 आणि 7 किती आले?
19. 19 बरोबर आहे. तर 19 पहिल्याच याच्यात दिसत आहे आपल्याला ऑप्शन मध्ये, बाकीच्या याच्यात 19 कुठंच नाही. याच्यावरूनच उत्तर क्लिक करायचं, पण पुढे काढूया, लक्षात येतो. हे झालं आपल्या एचं वय. बीचं सांग बरं दीदी, बीचं काय आहे?
6x plus 7.
6x plus 7. X ची व्हॅल्यू सांग. एक्स ची व्हॅल्यू 3 अधिक 7, सायंत्रिक सायंत्रिक 18, 18 आणि 7 किती व्हॅल्यू?
3. 12. 18.
25.
25.
25. 2 नंबर झाला 25.
हो सर.
आणि सी चं व्हॅल्यू घ्या. सी बरोबर काय आहे?
7. 7 x.
7x plus 7.
7.
7 x ची व्हॅल्यू काय?
3.
3 अधिक 7, 7 त्रिक 21, 21 अधिक 7 28.
21.
आलं का 28?
हो सर.
म्हणजे याचा अर्थ एचं व्हॅल्यू 19, बीचं 25, सीचं 28. तर अशा पद्धतीने आपल्याला समीकरण सोडता येतं. आणखीन एक असाच प्रॉब्लेम आहे बघा. ठीक आहे.